तो बाय गेला बाय बूम.
आणि नेहमी आदर, परंतु आता आमचा आदर संपलाय. यांना लाज वाटते ना?
झालं झालं, झूम करा, झूमच केलाय ना. ए विकी विकी, अरे मुद्दामून करता ते. ए विकी विकी, ए विकी, प्रांजल, ए प्रांजल, विकीला मागे घे थोडस. ए विकी.
कर्मचाऱ्यांना कामावर जुन्या पद्धतीने तासिका रोजंदारी तत्वाने हजर करावं, हजर करावं. रोजंदारी तासिका तत्वांच्या तत्वावरील कर्मचाऱ्यांना हजर करावं. वर्ग तीन, वर्ग चार ला खाजगी नाही. रोज आम्ही गेल्या तीन तासापासून तेच सांगतोय. अधिकाऱ्यांनी येऊन आमच्याशी बोला, झालेल्या बैठकीचे इतिवृत्त आम्हाला द्या. आम्ही अधिकाऱ्यांना अंगावर गेलो असतो, आम्ही अधिकाऱ्यांना शिव्या देत होतो. आमचेच गुरु आहे ना, आमचेच गुरु आहे ना, आम्ही शिव्या देत नव्हतो. लोकशाहीने आमचे अधिकार मागतोय. माझ्या या कंत्राटी सरकारनं कंत्राटीकरण रद्द करावं आणि माझ्या बहुजनांना न्याय द्यावा, बहुजनांना न्याय द्यावा. रोजंदारी कर्मचाऱ्यांना कामावर हजर करावं.
त्या पोलिसाने याच्यामध्ये नियमावली असेल तर मला त्यांनी सांगावं, मी त्यांची माफी मागेल, अन्यथा त्यांनी या प्रेस मीडिया समोर माफी मागावी. ज्यांनी मला उचललं होतं त्यांनी याच्यामध्ये नियमावली असेल तर.
पोलिसांकडनं तुम्हाला कशी वर्तणूक मिळाली? पोलिसांनी कशी वर्तणूक दिली? तुम्ही आक्रमक झाले.
हो साहेब, आम्ही गेल्या छत्तीस दिवसापासून आम्ही न्याय मागतोय, आम्ही न्याय मागतोय, संविधानिक पद्धतीने न्याय मागतोय. आमच्या जर मान्य दोनच आहेत, एक जी आर रद्द करावा आणि एक
तुम्हाला पोलिसांनी उचललं तर का उचललं, तर तुम्ही काय पाऊल टाकलं होतं?
हे बघा, पोलिसांना आजही सॅल्यूट आहे. पोलिसांनी आम्हाला उचलावं, पण आमचा निरोप आता शासनापर्यंत पोलिसांनीच पोहोचवावा.
पोलिसांनी पोचावा.
आम्ही पोलिसांना कालही मानत होतो, कारण Maharashtra police is great police. देशात कुठंच नाही, देशात कुठंच नाही असे महाराष्ट्र पोलीस आहेत. परंतु आमच्या विभागाच्या आणि आमचं भांडण आहे, पोलिसांना आमचं भांडण नाही. मागण्या काय आहेत? आम्ही कायम कर्मचारी मागत नाही, रोजंदारी तासिका तत्वावरच आम्हाला कामावर हजर करा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.